विद्यावर्धिनी महाविद्यालयात क्रीडामंत्री manikrao kokate यांच्या हस्ते विकास कामांचं उद्घाटन व भूमिपूजन. राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षाची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भात धुळ्यात झाली आढावा बैठक. परशुराम युवा मंच व परशुराम सखी मंचतर्फे धुळ्यात पार पडला bramhan समाजाचा उत्तर महाराष्ट्रस्तरीय मेळावा. आणि कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे हॅपी दिवाळी सेफ दिवाळी उपक्रमाअंतर्गत गावोगावी टी शर्टचं वाटप. प्रत्येक शिक्षण संस्थेत ओपन जिम सुरू करून राज्याच्या क्रीडा क्षेत्राला चालना देण्याची सरकारची योजना आहे. तरुणांचं आरोग्य सुदृढ राहिलं तर देशाचं भवितव्यही उत्तम राहील, असं प्रतिपादन क्रीडा, युवक कल्याण व अल्पसंख्याक विकास मंत्री manikrao kokate यांनी धुळे शहरातील विद्यावर्धिनी सभा, डॉक्टर MY वैद्य कला, प्राध्यापक PD दलाल वाणिज्य आणि डॉक्टर DS Shah विज्ञान महाविद्यालयात केलं. विद्यावर्धिनी महाविद्यालयात कबचौ उमवी पुरस्कृत मियावाकी घनवन प्रकल्प खुल्या व्यायामशाळेचं उद्घाटन आणि बास्केटबॉल क्रीडांगणाचं भूमिपूजन यानिमित्त आयोजित कार्यक्रमात नामदार कोकाटे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यावर्धिनी सभा व गव्हर्निंग कौन्सिलचे सेक्रेटरी व खजिनदार युवराज करंकाळ हे होते. याप्रसंगी ओमप्रकाश अग्रवाल, जिल्हा क्रीडा अधिकारी MP Patil, Vidyavardhini सभेचे अध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, व्हाईस चेअरमन उदय शिनकर, संस्थेचे सदस्य पितांबर महाले, विनोद अग्रवाल, जगदीश गायकवाड, अशोक सुडके, प्राध्यापक अनिल दामोदर, डॉक्टर अभय शिनकर, प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील, सूरज चव्हाण, प्रतिभा शिंदे, रविकिरण पाटकरी, उपप्राचार्य डॉक्टर योगेश पाटील उपस्थित होते. यावेळी सेक्रेटरी युवराज करंकाळ म्हणाले की, विद्यावर्धिनी महाविद्यालय कला आणि क्रीडा क्षेत्रात अग्रेसर राहण्याचा सातत्याने प्रयत्न करेल. शासनाने महाविद्यालयाला 2 प्रकल्प दिल्याबद्दल त्यांनी मंत्री महोदयांचे आभार मानले. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी विद्यावर्धिनीच्या शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमात प्रारंभी क्रीडामंत्री manikrao kokate यांच्या हस्ते मियावाकी घनवन प्रकल्पात वृक्षारोपण करण्यात आलं. त्यानंतर ओपन जिमचं उद्घाटन आणि बास्केटबॉल क्रीडांगण काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील यांनी केले.
महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागाच्या वतीने आज विद्यावर्धिनी महाविद्यालयामध्ये एक ओपन जिमचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
आणि ओपन जिम देत असताना आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये गावखेड्यामध्ये किंवा गल्लीबोळामध्ये या ठिकाणी ओपन जिम दिल्या गेलेल्या आहेत, त्याचा फारसा उपयोग होताना दिसत नाही. या पुढच्या काळामध्ये महाविद्यालयामध्ये आणि जिल्हा परिषद शाळांमध्ये त्याचं इन्स्टॉलेशन करण्यात येईल, जेणेकरून त्याचा उपयोग विद्यार्थी घेऊ शकतील, आमचे विद्यार्थी बंधू भगिनी. आणि त्या दृष्टिकोनातून कॉम्पिटिशनमध्ये भाग घेता येईल, हेल्थ पण मेंटेन करता येईल आणि खेळाचा जो एक तास असतो तो एक तास त्यामध्ये ते एंटरटेन व्यवस्थित चांगल्या प्रकारे करू शकतील, अशी शासनाची या ठिकाणी धारणा आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातून आजचं हे उद्घाटन या ठिकाणी ठेवलेलं होतं. आमचे सर्व राष्ट्रवादी Congress च्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आग्रह होता की एक या ठिकाणी उद्घाटन करावं. कॉन्क्रिटीकरणासाठी त्यांना 7 लक्ष रुपये दिलेले आहेत आणि त्यांनी हॉलसाठी पण या ठिकाणी निधी मागितलेला आहे. त्या संदर्भात शासन सकारात्मक विचार करेल.
विद्यावर्धिनी महासभेच्या प्रांगणामध्ये विद्यावर्धिनी कॉलेजच्या या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व सांस्कृतिक मंत्री आदरणीय कोकाटे साहेब यांच्या हातून ओपन जिमचं उद्घाटन आणि बास्केटबॉल च्या मैदानासाठी त्यांनी निधी दिला, त्याचं भूमिपूजन आणि मियावाकी हा विद्यापीठ आणि महानगरपालिकेचा जो जॉईंट व्हेंचरमध्ये कार्यक्रम आहे त्याचंसुद्धा त्यांनी वृक्षारोपण करून त्याचं उद्घाटन केलं. या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून 5000 रोपं आपल्या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये लावणार आहेत. असा सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षातर्फे धुळे जिल्हा व धुळे शहर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात पक्षाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. दिनांक 26 ऑक्टोबर रोजी शहरातील केशरानंद गार्डन येथे ही बैठक पार पडली. बैठकीत धुळे शहर, धुळे तालुका, शिरपूर तालुका, शिंदखेडा तालुका, साक्री तालुका यांचा तालुकानिहाय आढावा घेण्यात आला. यावेळी मंचावर क्रीडामंत्री manikrao kokate, राष्ट्रवादी युवक Congress प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, माजी आमदार फारुख शहा, माजी खासदार DS Aire, पक्षप्रवक्त्या प्रतिभा शिंदे, जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, शिंदखेडाचे माजी आमदार रामकृष्ण पाटील, धुळे तालुक्याचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण शिंदे, किरण पाटील, धुळे शहर प्रभारी जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, वाणी समाजाचे अखिल भारतीय अध्यक्ष सुनील नेरकर, जोसेफ मलबारी, बापू महाजन, रहीम मंसुरी, जिल्हा महिला Congress चे अध्यक्षा संजीवनी सिसोदे, युवक Congress अध्यक्ष सुमित पवार, प्रदेश युवक Congress चे सारांश भावसार, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नाझीम शेख यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मेळाव्याला जिल्ह्यातील शहरासह चारही तालुक्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यामुळे आपल्या सर्व कार्यकर्त्यांची हितगुज करावं, चर्चा करावी, आढावा या ठिकाणी घ्यावा आणि हा संपूर्ण आढावा पक्षाच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्षांपर्यंत या ठिकाणी कसा पोहोचेल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांना आपल्याला या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. सन्माननीय पदाधिकारी जे आता आहेत, बरेचसे पदाधिकारी अजून आपले नेमायचे आहेत, पण जे पदाधिकारी आहेत त्यांना निरोप पाठवून आणि ही बैठक या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. आता यामध्ये मी आपल्याला अगोदर सांगितलं की काही लोकांच्या मनामध्ये संशय आहे की मतभेदामुळे या ठिकाणी काही परिस्थिती निर्माण होईल, पण मी आपल्याला सांगू इच्छितो, या व्यासपीठामध्ये, या सभागृहामध्ये माझं कोणीही जवळचं नाही. माझ्या पक्षाचा जो सामान्य कार्यकर्ता आहे आणि जो खस्ता खातो, जो ताकद देतो, जो मेहनत करतो, त्याच्यावरती अन्याय होता कामा नये ही जबाबदारी माझी आणि माझ्याबरोबरच्या Congress पदाधिकाऱ्यांची. कुणीतरी काहीतरी माझ्या कानातून सांगेल आणि मी त्याचा ऐकून निर्णय घेईल, हे डोक्यात असेल तर तुम्ही सगळेजण काढून टाका, असं अजिबात होणार नाही. मी कोणाचंच ऐकत नाही, कोणाच्याही जवळ बसलो, कोणाच्याही घरी जेवायला गेलो तरी समजून घ्या मी त्याचं ऐकेलच ही जबाबदारी अजिबात नाही, कारण मी दादांचा पठ्ठ्या आहे, तुम्हाला माहिती आहे दादांचे विचार कसे आहेत. आणि मी Congress पक्षातनं गेलोय, माझ्या हलक्या कानामुळेच Congress पक्ष सोडावा लागला मला. Congress पक्षामध्ये ज्या गोष्टी घडत होत्या आतापर्यंत, याचं ऐकून घे, त्याचं ऐकून घे, चांगल्या कार्यकर्त्याला न्याय नको देऊ, घराणेशाही चालू ठेव, या सगळ्या परिस्थितीमुळे मला Congress पक्षातून बाहेर पडावं लागलं. मी ज्या परिस्थितीतून बाहेर पडलो त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. माझ्याजवळ मेरिट असताना मला न्याय मिळत नाही अशी जेव्हा धारणा या ठिकाणी कार्यकर्त्याच्या मनामध्ये तयार होते तेव्हा कार्यकर्ता पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जातो. त्यामुळे आपल्याला आपल्या पक्षामध्ये असलेल्या कार्यकर्त्याची ताकद ओळखून, त्याची किंमत ओळखून त्याची या ठिकाणी नेमणूक योग्य जागेवर योग्य ठिकाणी झाली पाहिजे, त्याची निवड झाली पाहिजे, यासाठी पक्ष वाढला पाहिजे. यासाठी संपर्क मंत्री म्हणून मी आपल्यामध्ये आपल्यातले काही माणसं सांभाळण्यासाठी इथं उभा आहे असं वाटत असेल तर डोक्यातून आपण सर्वजण काढून टाका, असं काहीही होणार नाही. आणि कडक नियम आहे सगळीकडे, सारखे नियम आहेत पक्षामध्ये, अशा प्रकारची वागणूक कोणालाही मिळणार नाही.
आणतो ही गॅरंटी आपण जर घेतली तर मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये हा जिल्हा राष्ट्रवादीमय झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वजण ताकदीनं पुढच्या काळामध्ये हे जे काही आपण पुढच्या काळातलं शिवधनुष्य उचलणार आहोत, मला विश्वास आहे की आपण एकत्रितरित्या येऊन जर केलं तर ते चांगल्या पद्धतीनं पार पेलू, हा विश्वास मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे.
आपल्या मनामध्ये शंका असतील की युती होणार की नाही होणार, तो युती करायचा नाही करायचा सर्वस्व निर्णय आपण संपर्क मंत्र्यावरती देऊयात. परंतु आजच्या आढावा बैठकीमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, प्रत्येक पंचायत समितीच्या गणामध्ये, प्रत्येक नगर परिषदेमध्ये आपली सध्याची काय तयारी आहे याचा आढावा आज आपण संपर्क मंत्र्याकडे देऊया आणि भविष्य काळामध्ये ते जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीशी राहून या जिल्ह्याच्या राष्ट्रवादीमय करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूयात, एवढाच विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो.
आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे की इथे अशी अशी मंडळी बसलेली आहे की त्यांच्या एका हाकेवर हजारो लोक इथे जमू शकतात. दुसरं असं की आता आमचे बंधू किरण भैयानी सांगितला, तर मी त्यांना विनंती करतो की प्रत्येक पक्षात आणि प्रत्येक घरात जे भांडे राहतात ते भांडे एकमेकांना टकरावतात, परंतु आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील की हा जो राष्ट्रवादी Congress हा जो एक पक्ष आहे, हे फक्त पक्ष नाही तर एक परिवार आहे आणि हा परिवार चांगल्या प्रकारे आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारा परिवार कसं निर्माण करता येईल त्यासाठी मी आमचे सर्व नेते, आमचे सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींना सोबत घेऊन आणि ज्यांचे काही जमत नसेल त्या सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला मी थोडक्यात सांगू इच्छितो की आपल्याला माहीतच आहे की मी एक तळागाळातला एक कार्यकर्ता आहे. मी पहिले नगरपालिका होती त्यावेळेस नगरसेवक व नंतर महानगरपालिका झाली त्यावेळेस सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून आलो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने नंतर उपमहापौर झालो, त्यानंतर आमदार झालो आणि आमदार असताना मी विकास कामे तर खूप केलीच, पण त्याचबरोबर ह्या धुळे शहरात जाती सलोखा कसा निर्माण व्हावा त्यासाठी सुद्धा मी खूप प्रयत्न केले आणि त्यात ईश्वराने मला सफलता पण दिली. अरे हा तर आमचा एक परिवाराचा भाग आहे आणि आपल्या सर्वांना माणिकरावजी साहेब आणि सूरजदादा आपल्या सर्वांना मी ग्वाही देतो की आमचे जे आपसातले काही कार्यकर्त्यांचे जे भांडण आहे किंवा ते एकमेक एक मतभेद आहे ते सर्व आम्ही कमी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
पाटील विरुद्ध अमरीश पटेल, रोहिदास पाटील विरुद्ध स्वरूपसिंग नाईक, अत्यंत मोठा संघर्ष सत्तेच्या काळातला आम्ही बघितलेले आणि त्यांच्यासोबत खांद्याला खांदा म्हणून काम करून युवक Congress यांनी शिवाय तर जिल्हा Congress च्या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये ही गटबाजी आम्ही बघितलेली आहे.
धुळे नगरपालिकेचं नगरसेवक, शिंदखेडा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा बँकेचा संचालक, विधानसभेच्या शिंदखेडा तालुक्यातल्या निवडणुका, भानगड आमची तुमचीच राहिली काय? शिंदखेडा तालुक्यामध्ये Congress विरुद्ध राष्ट्रवादी अशीच लढाई 2009 मध्ये झाली. आमच्या विरोधामध्ये तिकीट मला मिळालं, बंडखोरी राष्ट्रवादीकडूनच झाली. 2014ला दोन्ही राष्ट्रवादी वेगवेगळ्या लढल्या, दोघांचे मत जर एकत्रित केले तर आम्ही भाजपचा कधीच पराभव करू. 2019ला राष्ट्रवादीच्या घड्याळ या निशाणीवर संदीप बेडसेंना खांद्याला खांदा लावून काम करण्याची भूमिका स्वीकारली. 1 रुपया न वाटता 72,000 मत संदीप बेडसेंना त्या ठिकाणी टाकले. दुर्दैवाची गोष्ट आहे, 2024 मध्ये आमची विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये Congress ची नाशिकची जागा आम्ही राष्ट्रवादीला देऊन केली, पण 19 मध्ये आमचा विचार झाला नाही. 2024ला आम्ही लोकसभा बघितली, विधानसभा बघितल्या, पण सातत्याने अन्याय होत गेला आणि म्हणून आम्ही त्या अन्यायाच्या विरोधामध्ये शिंदखेडा तालुक्यामध्ये मी यावेळेस अपक्ष निवडणूक लढवली. तो आमच्या मनातला आमच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही त्या ठिकाणी आवाज उठवला आणि
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. राज्यातील विविध आर्थिक महामंडळात परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं काम वेगळ्या उंचीवर नेण्यात येईल. सर्वांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं पारदर्शक कार्य महामंडळाचं असेल. महामंडळातर्फे महिला बचत गटांना रमा रानडे यांच्या नावाची योजना सुरू करून 10 लाखांपर्यंत कर्ज देण्यासह सर्वांना टप्प्याटप्प्याने लाभ देण्याचा महामंडळाचा प्रयत्न असेल, असं प्रतिपादन परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे कॅबिनेट मंत्री दर्जाचे अध्यक्ष आशिष दामले यांनी धुळ्यात केलं. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या स्थापनेच्या वर्षपूर्तीबद्दल परशुराम युवा मंच व परशुराम सखी मंचतर्फे bramhan समाजाचा उत्तर महाराष्ट्र स्तरीय मेळावा धुळे शहरातील कमलाबाई कन्या शाळेत घेण्यात आला. अध्यक्षस्थानावरून महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले मार्गदर्शन करीत होते. शहरात परशुराम भवन व्हावं यासाठी विभागीय आयुक्तांना पत्र दिल्याची माहिती अध्यक्ष दामले यांनी आपल्या भाषणात दिली. तर देवपुरातील क्षीरे कॉलनीतील ओपन स्पेस येथे समाजासाठी आमदारांकडून समाजभवन बांधून देण्याबाबत घोषणा आमदार पत्नी अल्पा अग्रवाल यांनी केली. याप्रसंगी समस्त bramhan समाज संघर्ष समितीचे मुख्य समन्वयक दीपक रणनवरे, समन्वयक अर्चना सरुडकर, योगेश जांतीकर, अल्पा अनुप अग्रवाल, विनोद कुलकर्णी महाराज, भाऊ रुद्र महाराज, ॲडव्होकेट RD Joshi, Parshuram युवा मंचचे अध्यक्ष भूषण जोशी आदी उपस्थित होते.
प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रसाद देशमुख यांनी केलं. परिचय चंद्रकांत गोरवाडकर यांनी करून दिला. सूत्रसंचालन सीमा विजय डोंगरे यांनी केलं. आभार अध्यक्ष भूषण जोशी यांनी मानले. कार्यक्रमासाठी राहुल याज्ञिक, मधुकर मांडवेकर गुरुजी, पुष्कर दीक्षित, प्रथमेश जोशी, पुष्कर जोरी, मेहुल क्षिरे, समित दीक्षित, जयेश वावदे, हेमेंद्र पंचभाई, प्रसाद जोशी, प्रतीक घोलप, गौरव भोलानेकर, सखी मंचाच्या भारती जोशी, हर्षदा कुलकर्णी, अश्विनी जोशी, भावना शेंद्रे, जागृती पंचभाई, उमिषा चंद्रात्रे, चैताली कुलकर्णी, सुषमा मोतीवाले, ज्योती कुलकर्णी यांच्यासह इतर सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते समाजातील विविध क्षेत्रातील व्यक्तींना bramhan समाजभूषण व समाजरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. त्यात समाजभूषण पुरस्कार शेखर कुलकर्णी, अनिल दीक्षित, उदय जोशी, अशोक वाघ, गिरीश हिंगे, तर समाजरत्नमध्ये शैक्षणिक नरेंद्र जोशी, प्राध्यापक डॉक्टर हेमंत जोशी, प्राध्यापक पंकज धर्माधिकारी, वैद्यकीयमध्ये doctor Pravin Joshi, doctor Nitin Kulkarni, doctor Rohan Kulkarni, विधिज्ञ क्षेत्रात advocate Sameer Pandit, advocate Deepak Joshi, advocate Pramod Dikshit, सामाजिक उपक्रमाअंतर्गत श्यामला पुराणिक, संध्या कुलकर्णी, भाग्यश्री कुलकर्णी, हर्षदा कुलकर्णी, बांधकाम क्षेत्रात केदार जोशी, प्रसाद जोशी, सचिन दीक्षित, मिलिंद मुडावतकर, पत्रकारिता क्षेत्रातून राजेंद्र शर्मा, निलेश भंडारी, सचिन उपकारे, देवेंद्र पाठक, उद्योग क्षेत्रातून प्रशांत देशपांडे, राजेंद्र जाखडी, दिनेश शर्मा, ग्राहक व सेवा क्षेत्रातून अनुप बनछोड, संजय जोशी, संगीत क्षेत्रातून आसावरी विंचुरकर, पंकज अडावतकर यांचा समावेश होता.
दौरे करण्याचं त्या ठिकाणी संधी ही मला मिळाली आणि प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जाऊन आपल्या समाज बांधवांना काय अपेक्षित आहे, या महामंडळाकडनं काय काम झालं पाहिजे आणि पुढच्या काळात आपल्याला कशा पद्धतीने काम करायचंय हे समजून घेण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केला. धुळ्यात दुसऱ्यांदा आलो. खरं भूषण मला प्रत्येक कार्यक्रमाला बोलवत असतात, परंतु आज या ठिकाणी मी आलो या दौऱ्याला मला विशेष आनंद आहे, कारण की 18 महामंडळ त्या ठिकाणी दीपकजी स्थापन झाली, परंतु या सरकारने दिलेला एकमेव कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा हा परशुराम आर्थिक विकास महामंडळाला मिळाला. आणि म्हणून मी महायुती सरकारचं मनापासून आभार मानतो, कारण की दीपकजींनी सांगितल्याप्रमाणे 20 वर्षापासून हा लढा सुरू होता. अनेक जणांनी त्यावेळेस अक्षरशः मूर्खात काढलं की हे काय महामंडळ स्थापन होणार नाही, हे फक्त हवेतल्या गोष्टी आहेत. परंतु आपण इथे मंचावर असलेले सगळेजण आणि सगळ्याच समाज बांधवांनी केलेल्या प्रयत्नांमुळे त्या ठिकाणी परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या हक्काचं महामंडळ स्थापन झालं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, गोंदूर, तालुका जिल्हा धुळे अंतर्गत हॅप्पी दिवाळी सेफ दिवाळी हा उपक्रम यशस्वीरित्या राबविण्यात आला.
संस्थेचे अध्यक्ष प्रवीण वाघ यांच्या संकल्पनेतून लहान मुलांना टी शर्ट वाटप करण्यात आलं. हॅप्पी दिवाळी सेफ दिवाळी या उपक्रमाअंतर्गत आदिवासी वस्ती आणि वंचित घटकातील लहान मुलांना संस्थेमार्फत टी शर्ट वाटप करण्यात आले. हा उपक्रम धुळे जिल्ह्यातील सरवड, नंदाने, निमडाळे, गोंदूर, उडाणे या 5 खेड्यांवर राबविण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण दाजमल वाघ, सेक्रेटरी गोविंद चौधरी, उपाध्यक्ष विकास वाघ, कार्याध्यक्ष दीपक शर्मा, सहसेक्रेटरी जयश्री प्रवीण वाघ, पदाधिकारी मोहन पवार, भीमराव मोरे, निलेश वाघ, सुरेश ठाकरे, दिनेश वाघ, आकाश वाघ, राहुल पवार, दीपक वाघ, सुधाकर वाघ उपस्थित होते. गोंदूर गावात सामाजिक कार्यकर्ता बापूदादा यांच्या हस्ते लहान मुलांना टी शर्ट वाटप करण्यात आलं. याप्रसंगी दुलसिंग मालचे, विकास पवार, लक्ष्मण अहिरे, भालचंद मालचे उपस्थित होते. निमडाळे गावात विकास गायकवाड, कैलास गायकवाड, कैलास सोनवणे, योगेश भाऊ, गोकुळदादा, जगदीश सुरेश पाटील सर, नंदाने गावात दादाभाई ठाकरे, अशोक सोनवणे, दशरथ सोनवणे, हिलाल सोनवणे, विकास सोनवणे, विकास मोरे, उडाणे गावात मुख्याध्यापक आणि शिक्षक RV Patil sir, MZ Shinde sir, KP Patil sir, Ashok Thakare यांच्या उपस्थितीत टी शर्ट वाटप करण्यात आलं. या उपक्रमासाठी मच्छिंद्र ठाकरे, भैया ठाकरे, निंबा फुलपगारे, नामदेव ठाकूर, विशाल गावडे, सुरेश ठाकरे, धनराज मालचे, रविराज ठाकरे, बाया मालचे, बाबासाहेब ठाकरे यांचं सहकार्य लाभलं. समाजातील वंचित घटकांपर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचविणे आणि लहान मुलांची दिवाळी उत्साहात साजरी करणे या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला.
हा सामाजिकदृष्ट्या आपल्या जे दुर्बल घटक आहे, आदिवासी, दलित या लोकांसाठी संस्था काम करते. आणि आपण थोडंसं काय म्हणतो की आपले परिस्थिती चांगली झाली आहे बाबा, पण आपल्यापेक्षाही कोणाची तरी परिस्थिती खराब आहे, तर त्या खराब परिस्थितीला आपल्याबरोबर कसं आणता येईल, तर मग असे छोटे छोटे उपक्रम राबवून आपण ते सेलिब्रेशन करतो. आजचा जो उपक्रम आहे, आपण याच्या पहिले आदिवासी वस्तीसाठी वृक्षारोपणाचं आयोजन केलं होतं, तसंच आज आपण मुलांना टी शर्ट देतोय. आणि आपण इथंच नाही तर आपले जिथं जिथं समाज बांधव आहे त्या समाज बांधवांच्या मुलांना दिवाळी चांगली जावो, चांगले कपडे घालावे या अनुषंगाने संस्थेच्या वतीने आपण त्यांना टी शर्ट देतोय. तर आज गोंदूर गावात आपण बापूदादा जे सामाजिक कार्य सर्व ठिकाणी पुढाकार असतो त्यांचा आणि समाजापर्यंत सर्व तळागाळांना लोकांना ते माहिती देणं आणि लोकांची मदतीला उभं राहणं हे बापूदादा करतो. म्हणून आज गोंदूर गावामध्ये आपण बापूदादाच्या हस्ते मुलांना टी शर्ट वाटप करणार आहोत.
ही कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, गोंदूर, तालुका जिल्हा धुळे या आपल्या संस्थेने ठिकठिकाणी प्रत्येक खेड्यामध्ये जाऊन दिवाळीनिमित्त हॅपी दिवाळी हा उपक्रम राबवलेला आहे. दलित, वंचित, आदिवासी घटकांच्या मुलांना दिवाळी ही आनंदीमय जावी, त्यांच्याही सण आनंदात साजरा व्हावा यासाठीने संस्थेने त्यांना त्यांच्या गावात जाऊन टी शर्टची वाटप केलेली आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंद सहभागी होण्याचा संस्थेचा प्रयत्न आहे. तर त्या अनुषंगाने आमचे शिक्षक मोता पेंटर सर यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं इथे येऊन, त्याबद्दल संस्था त्यांचे आभारी आहे. तसेच आपल्या उडाणे गावाचे जे ग्रामस्थ आहेत त्यांचंही आपण सहकार्य लाभलेलं आहे. संस्थेविषयी दोन शब्द अध्यक्ष प्रवीण दादमल वाघ हे सांगतील.
हा उपक्रम राबवण्याच्या मागचा उद्देश असा आहे की संस्था ही जे दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी काम करतं आणि आपण दिवाळी अशी साजरा करतो की फटाके, आतिषबाजी, वेगवेगळ्या प्रकारचे रोषणाई करून आपण दिवाळी साजरा करतो. पण आपला जो भाग आहे एक रुपयामधला जो 75 पैसे की तो आपल्यापेक्षा जे गरीब आहे, गरीब म्हणण्यापेक्षा जे साजरी करू शकत नाही दिवाळी, अशा लोकांसाठी आपण आपल्या जे दिवाळीमध्ये आपण रुपया खर्च करणार आहे त्याच्यातला 75 पैसे अशा मुलांना देऊन आपण या उपक्रमामध्ये टी शर्ट दिले की जेणेकरून प्रत्येकाची परिस्थिती अशी नसते की कपडे घेण्याची, म्हणून आपण त्यांच्यासाठी नवीन हा उपक्रममध्ये टी शर्ट घेतले आणि आज त्यांचा जो आनंद दिसतोय मुलांच्या चेहऱ्यावरचा तो खूप वेगळा आहे आणि तो आनंद आपण कशातही तुलना करू शकत नाही. हा आनंदाच्या पुढे तुमचा किती लाख रुपयाचं वस्तू असली ते फिकी पडते आणि हा आनंद तुम्हाला कुठेही भेटणार नाही, तो या मुलांमध्ये भेटणार आहे. म्हणून हे उद्याचं भविष्य आहे, हे उद्या काय डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, सरांची जे मार्गदर्शन आहे, सरांनी जे प्रयत्न केले त्यांच्यासाठी ते नक्कीच यश भेटणार आहे त्यांना आणि त्यांच्या प्रगतीसाठी आपण त्यांच्या पाठीशी राहणं हे आपलं काम आहे. म्हणून संस्थेच्या वतीने आपण त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि असेच उपक्रम राबवण्यासाठी जसं मोता पेंटर सर आहे यांचं सहकार्य लाभलं, गावातले लोकांचं जसं ग्रामस्थांचं आपल्याला सहकार्य लाभलं, असंच यांचं सहकार्य लाभो हीच मी आज दिवाळीनिमित्त एक संस्थेमार्फत अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढे तुम्ही आम्हाला सहकार्य करावं ही मी संस्थेच्या वतीने.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali. हातात हात घ्या. Happy Diwali, हातात हात घ्या. हॅपी दिवाळी करा एकमेकांना. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali. हा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.